नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
योगेश्वर सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष गोपाळ केलेंसह प्रितेश लाड व प्रवेश लाड दोन्ही मुलांसह संस्थेत अपात्र केल्याने धुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भातील आदेश महाराष्ट्र राज्य सहकारी संस्थेचे अप्पर निबंधक डॉक्टर PL Khandangale यांनी दिले आहे. तसेच बाळकृष्ण अमृतकर योगेश्वर पतसंस्थेत दिनांक 23/5/22 रोजीपासून पतसंस्थेसमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. बाळकृष्ण अमृतकर यांनी सर्व पदे रद्द केल्याने, त्रास देऊन धमक्या देत असल्याने, तसेच माझा पाठपुरावामुळे अध्यक्षपद 5 वर्षासाठी आणि मुले संचालक पदे रद्द केल्याने माझा सूड घेत आहे. कोट्यवधी रुपये कर्ज घेतल्याने तसेच शासकीय स्टॅम्प ड्युटी बुडविल्याने ही कारवाई केली गेली. संस्थेच्या निवडणुका लागल्याने अजून मतदार यादी दिलेली नाही. सुनंदा केले महिला संस्थेतही मक्तेदारी असल्याने निवडणुकीची फी न शासनाकडे भरली म्हणून एका वेळेस दोन्ही पतसंस्थेत प्रशासक बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. घेतलेले कर्ज थकविणे, न भरणे तसेच कोट्यवधी रुपयांचे स्टॅम्प ड्युटी बुडविणे असे उद्योगधंदे केल्याने त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून बाळासाहेब अमृतकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून खुलासा केला आहे.
2022पासून मी योगेश्वर पतसंस्थेच्या कार्यालयाच्या बाहेर उपोषणाला बसलो आहे. त्याचा विषय पत्रकात दिलेलाच आहे. मी पोलीस स्टेशन वगैरे सगळीकडे कल्पना दिलेली आहे SP साहेबांना वगैरे. दुसरं का उपोषणाचं काम आहे की मला तो विनाकारण त्याचे सगळ्या पदं रद्द केल्याने माझ्या मागे तो लागून मला त्रास देतो आहे. बाकी त्याच्यातलं तसं काही हे नव्हतं, पण माझ्या प्रयत्नांमुळे आणि सततच्या पाठपुराव्यांमुळं त्याचं जे योगेश्वर पतसंस्थेतलं अध्यक्षपद होतं ते 5 वर्षासाठी आणि त्याच्या मुलांचे जे संचालकपद होतं ते गैरव्यवहार केल्यामुळे रद्द करण्यात आलं. त्यांनी कर्ज घेतलं पण ते भरलं नाही वेळेमध्ये, म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे त्यांच्यावरती. आणि याच्यापुढे संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर संस्थेच्या निवडणुका लागूनसुद्धा त्यांनी मतदार यादी दिलेली नाही आहे का आपले पदं जातील म्हणून. आणि दुसरी गोष्ट अशी का महिला पतसंस्थेत पण आपलं मक्तेदारी चालली जाईल म्हणून त्यांनी कुठेही मतदार याद्या दिल्या नाही आणि मतदारासाठी जी फी लागते निवडणुकीसाठी ती शासनाकडे भरली नाही, म्हणून सहकार आयुक्त कार्यालय त्यांच्यावर कारवाई करणार आहे. व त्यांची दोन मुलं जी होती, प्रितेश गोपाळ केले लाड व प्रणेश गोपाळ लाड यांची पदं याच्यात रद्द झालेली आहे. आणि हा जो आदेश आहे मान्य सहकार आयुक्त पुणे महाराष्ट्र शासन यांनी काढलेला आहे हे पदं रद्द करण्याचा. ही आणि या संस्थेवर ही अशी प्रथमच कारवाई होते धुळ्यात.
रद्द करण्याची पार्श्वभूमी काय?
घेतलेले कर्ज थकवल्यामुळे किंवा न भरल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि ह्या इतक्या कोट्यवधीच्या कर्जाला एक रुपयाचं तारण पण नव्हतं, त्यांनी त्याची स्टॅम्प ड्युटी पण भरलेली नाही आणि कोणतंही म्हणजे तारणच नव्हतं, त्याच्यामुळे मग हे सगळं बिगर तारणी आहे. आणि असे जे आहे ते 100 कोटीच्या घरामध्ये आहे हे सगळं कर्ज. हे सगळं झाल्याने हे निवडणुका ते होणारच नाहीत असं एकंदर दिसतं, कारण त्यांचे जे टप्पे शासनाने घालून दिलेत निवडणुकीचे, त्याप्रमाणे यांनी पैसे भरले नाही, यांनी काही केलं नाही, कार्यवाही केली नाही. मग त्यामुळे त्यांना नोटिसा देऊन एखाद्याला प्रशासक पण येऊ शकतो त्याच्यावर. असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी हे पैसे भरले नाही, कारण आपण पतसंस्थेत कोणत्याही पदावर येणार नाही भविष्यात अशी त्यांची खात्री झालेली आहे. म्हणजे अध्यक्ष गोपाळ केले, त्याचे दोघं मुलं, संचालक मंडळ आहे, व्यवस्थापक आहे, कधी हा म्हणता कधी नाही म्हणता. आणि एकाही गेल्या 2 वर्षापासून संचालक मंडळाच्या बैठका होत नाही, संचालक येत नाही, कागदावर सगळं दाखवलं जातं. पतपेढीच्या प्रत्येक संचालकांमध्ये आता मतभेद झालेले आहेत या सगळ्या प्रकरणांमुळे, कारण त्यांच्यावर मोठ्या कारवायांचे भविष्यामध्ये अपेक्षित आहे त्यांच्यावर.
12 संचालकांपैकी तुमच्या बाजूने किती लोक आहेत?
नाही, आपल्या बाजूने कोणीच नाही, ते त्याला सगळे घाबरतात. त्यांनी पण कर्ज घेतले सगळ्या लोकांनी आणि ते पण थकवलं आहे त्यांनी.
सर्व संचालकांनी.
हां, ते पण थकवलं, ते पण काढलं नाही आपलं.
नाव काय?
सुनंदा केले पतसंस्था, पत्नीच्या नावाने काढली होती त्यांनी, पण तिथे यांनीच कर्ज घेतले आणि पैसेच भरत नाही, अशा फार मोठ्या थकबाकी आहेत त्यांच्या.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.